नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात आजचे टोमॅटो बाजारभाव. हे आहे आपले लाडके चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथे तुम्हाला मिळेल रोजचा ताजा टोमॅटो बाजारभाव, शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे टोमॅटो बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
कृषी उत्पादन बाजार समिती कोल्हापूर, आवक 374, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 500 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1500 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 140, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1200 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1700 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2200 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक 600, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 800 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1200 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1600 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहुरी, आवक 7, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 500 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1500 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पाटण, आवक 9, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1200 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1300 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1400 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती संगमनेर, आवक 95, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 500 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1500 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती श्रीरामपूर, आवक 25, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1500 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1750 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सातारा, आवक 74, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 1000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1500 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पंढरपूर, जात हायब्रीड, आवक 19, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 500 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1500 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कल्याण, जात हायब्रीड, आवक 3, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे 300 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 375 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 450 प्रति क्विंटल.